हाय फ्रेंड, आज आपण आणले आहेत Popcorn. आता आपण आज Popcorn बनवणार आहात. एक कप Popcorn कसे बनवायचे आपण बघूयात, या व्हिडिओ बघून घ्या. एक कप Popcorn घेतले आहेत, मीठ घेतले, हळद चवीनुसारच मीठ घ्यायचं आणि तेल. आता आपण गॅस चालू करू. आणि हे कुकर घेतलेलं आहे, मी कुकरमध्ये बनवत आहे. हे कुकर ठेवलेलं आहे आता वर. आपण कुकरमध्ये आता तेल टाकूयात. मी दोन हे दोन चमचे टाकलेले आहे तेल. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण हे पॉपकॉर्नचं हे टाकणार आहात. Popcorn हे गरम झालेलं आहे. मी एक कप Popcorn टाकले, मीठ मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, हळद. कोणाला मिरची आवडतं कोणाला नाही, मी मिरची नाही टाकत. मिक्स करून घ्यायचं आता टाकल्यानंतर, हळद आणि मीठ टाकल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि आपले Popcorn दोन मिनिटात तयार होतील. आता बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये दोन मिनिट. अशा प्रकारे मिक्स करून झालेलं आहे आपलं. बघा, अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर कुकरचं ढक्कन लावून घ्यायचं. हे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि अधूनमधून ह्याला हलवत राहायचं, असं हलवत राहायचं असं असं करून.
बघा आपले आता वाजत आहेत मध्ये Popcorn. असं केल्यामुळे सगळे Popcorn आपले फुलून जातात. भगण्यात जर केलं आणि झाकलं नसलं तर सगळे Popcorn उडून जातात. असं अधूनमधून हलवून घ्यायचं सारखं. आता मध्ये वाजत नाहीये. अशा प्रकारे आपण पूर्ण हलवून घेतलं. आपले Popcorn आता तयार झालेलं आहे. असं हलवल्यानंतर आपण बघूया, सगळे Popcorn आपले तयार झाले. आपला आता कुकर बंद करून घेऊया. आता आपण परत हलवू एक वेळेस आणि आपले झाकण कुकरचं काढूया आणि बघू शकता अशा प्रकारे आपले Popcorn तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच रे नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा असंच असे Popcorn आपले तयार झाले आणि आपण आता हे सर्व करू खाऊ शकता प्लेटमध्ये.